एक धोबी होता. तो रोज आपल्या गाढवाकडून ओझी वाहण्याचे काम करून घ्यायचा. रात्री तो गाढवाला गावाबाहेर चरायला सोडायचा. गाढव रात्रभर गवत खायचे आणि सकाळी घरी परत यायचे. एके दिवशी रात्री गाढवाची एका हुशार कोल्ह्याशी ओळख झाली. दोघेही शेताजवळ गवत खात होते. त्या रात्री आकाशात सुंदर चंद्रप्रकाश पसरला होता. गाढव आनंदाने म्हणाले, "कोल्होबा, आज चांदणे किती छान आहे. मला गाणे म्हणावेसे वाटते." कोल्हा घाबरून म्हणाला, "अरे नाही नाही, तू गाऊ नकोस. तुझा आवाज ऐकून शेतकरी जागा होईल." पण गाढव म्हणाले, "मला गाणे येते. माझा आवाज खूप गोड आहे." कोल्हा म्हणाला, "चांगले गाणे कुठे आणि केव्हा म्हणायचे हे समजले पाहिजे." पण गाढवाने कोल्ह्याचे ऐकले नाही. कोल्हा दूर जाऊन उभा राहिला. गाढवाने मोठ्याने गाणे सुरू केले. लगेच शेतकरी जागा झाला. तो धावत आला आणि त्याने गाढवाला चांगलेच मारले. मग त्याने गाढवाच्या गळ्यात मोठे उखळ बांधले. थोड्या वेळाने शेतकरी निघून गेला. गाढव कसेबसे उठले आणि उखळ गळ्यात घेऊन घरी निघाले. दूर उभा असलेला कोल्हा म्हणाला, "गाढव मामा, तुमच्या गाण्याने खुश होऊन शेतकऱ्याने तुमच्या गळ्यात हा हार घातलाय का?" गाढवाला खूप लाज वाटली. तो काहीही न बोलता निघून गेला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की योग्य वेळ आणि योग्य ठिकाण न समजता केलेले काम नुकसान करू शकते. अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.